चलती रहेगी. जय महाराष्ट्र शिवतेज.
मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आज आता दुसऱ्या पार्टमध्ये आणि आपलं म्हणजे राज भोईर, राज भगत. <laughs> दादा, काय बोलता आता? कुठे जायचं आपल्याला? तर आता तिथंच चाललोय आपण. तर चला, कंटिन्यू राखे ब्लॉग मध्ये. आता हा नेक्स्ट पार्ट आहे आपला. आता बरीचशी पुढं गेली पुढं. चलते चलते खाली का नाही, कारण की आता आम्हाला टाइम नाही. बरेच इकडे आपल्याला मान आहे आपल्या शिवतेज व्यायाम झालेला. कारण तिथं जायचं आहे, उलवे नोटला पण जायचं आपल्या इथून 30 किलोमीटर आहे. टाइम झालाय म्हणून सोबत भगत आपला सोबत आता बघू शकता काय काय चाललं जेवण गाडीवरती. आपल्या सोसायटीतले बघू शकता. सागर काय बोलतो? बरीचशी पोरं इथं. हे का प्रोटीन का? दादा, काय बोलतो दादा? मजेमध्ये का? आता गावातले आपले अंडे आहेत, आता बाहेरचे आपले अंडे आहेत. चला, बरीचशी पोरं आहेत. अरे समर शेठ, काय बोलतो? काय बोलणार?
जेवढं पथक असून पनवेलमध्ये देतो, आपल्यालाच मान देतो.
अंडे पनवेल कोळीवाडा. तर समज अजून बरेच पोरं आहेत आपले आपण.
आणि आपल्याला टी शर्टांचे स्पॉन्सर दादा पण सोबत आहेत आणि आपले थर पण लागायला घेतले आता स्टार्टिंग पहिलेच सर. की जय.
सोसायटी मित्रमंडळ आयोजित दहीहंडी गोपाळकाला उत्सव 2024 ची हंडी सोडलेली आहे. जय महाराष्ट्र शिवतेज गोविंदा पथक कोळीवाडा पनवेल.
सोसायटी मित्रमंडळ आयोजित.
पहिली ट्रॉफी आपली, म्हणजे दुसरी ट्रॉफी आहे. पहिली ट्रॉफी गावात ना. आता सगळे पोरं निघलेत. पांडुरंग रूपा मंडळ. ह्यो आपला आता पथक निघले. पथक मध्ये पोरं बघू शकता किती आहेत. तर चला आता जाऊ डायरेक्ट कामोड्याला. तर मित्रांनो, आपला पथक बघू शकता, सगळे खालचे पोरं आहेत, अजून बरीचशी पोरं बाकी आहेत. आस्ते आस्ते येतात, बघू शकता इथून वरतून. तर जरा कंटिन्यू राखे ब्लॉग मध्ये. आता डायरेक्ट तुम्हाला खालती जाऊन भेटतो पोरांजवळ. कडक शिडी बघू शकता यांचे. जय जवान शिडी. पत्ता पत्ता का शिडी बघू त्यांची शिडी. पत्ता शिडी बघू शकता मजबूत. अर्जुन ब्रो, तुमचे शिडीचे नाव काय? जय बजरंग शिडी बघू शकता. आपले भावाजी पण आहे तिथं. शिडीमध्ये वगैरे आहे का नाही? फक्त खालती का? मित्रांनो, आम्हाला का जरा विषय आहे आड. चला, आपली बरीचशी पोरं आहे इथं. मित्रांनो, आपले वरचे खंबा मारणारे संजय भगत. संजय भगत काय बोलतो? <laughs> हा, अंडी फोडण्यासाठी सात लावलेले, त्याच्या अगोदर सहाची सलामी दिली आणि आता कामोठ्याला ना डायरेक्ट. आपले वरचे टॉपर खंबा मारणारे संजय भगत आपल्यासोबत आणि नरेश दादा <laughs> म्हणजे यांचे जावई आहेत. जरा कंटिन्यू राहा ब्लॉग मध्ये. आता डायरेक्ट इथून निघू कामोठ्याला. इकडे गावात ना आपल्या पोरं आणि पाठीमागे आपले टेम्पो पण येतील. जरा जरा तुम्हाला थोडेफार टेम्पोचे शॉर्ट दाखवतो आणि डायरेक्ट कामोठ्याला पोहोचलो भेटू. राज भगत आपले बंधू त्यांच्यासोबत चाललंय आणि पुढे बघू शकता आपला टेम्पो पण आहे. आपला टेम्पो पण आला, आपण त्याला भिजत. दुसरा टेम्पो पण भेटला आपल्या रस्त्यातच. तिसरा टेम्पो थांब जरा. नंतर बरेचसे टेम्पो थांबले इथं. गण्यादा आपला दुसरा टेम्पो बघू शकता. इथे भाई गणपत शेठ आणि इथं बरेचसे पोरं आहेत.
आपले रिक्षा पण आहे सोबत.
यंदा आम्ही 8 तर लावणार आमची पोरं. जय महाराष्ट्र शिवतेज व्यायाम शाळा मंडळ 8 तर लावणार म्हणजे लावणार आणि कोणाला दाखवायचं ते बघून घ्या.
चल दादा.
ओके.
पुढे भेटू. गाडी मालक राज भगतच्या सोबत Pranav Bhoir ब्लॉगर. तर त्याला कंटिन्यू राखे ब्लॉग मध्ये. पोरं आता येतील आपले आणि डायरेक्ट थर पण भेटू मला, कारण की ब्लॉग जर मोठा होईल.
लागले माझे.
तर काय बोलतो पोरांच्या बद्दल?
खूप चांगला स्टॅमिना मुलांचा आणि आपल्या समाजाची एकता या गोविंदा पथकामध्ये दिसते. आपल्या गोविंदा पथक हा बंद होण्याच्या मागे होता, पण युवा पिढीने याला वेगळ्या वळणावरती आणला आणि आपला समाज काढण्यासाठी, समाजाच्या हितासाठी कसं आपल्याला पुढं समाज नेता येईल, या गोविंदा पथकामुळे आपल्या समाजाचं नाव होतंय. आज या आजूबाजूच्या चारे मोठ्या मोठ्या शहरामध्ये आपल्या पनवेल कोळीवाड्याचं नाव आहे, तो फक्त शिवतेज जय महाराष्ट्र व्यायाम शाळा मुलं आज आपल्या समाजाला का ओळखतात की आपल्या मानाचा गोविंदा पथक गेल्या 27-28 वर्ष आपण दही हंडी फोडतो, हंडी फोडतो आणि मोठ्या मोठ्या मानाच्या हंड्या फोडल्यात. जिथं आपली कॅपॅसिटी नव्हतं तिथं कॅपॅसिटीचे जास्त आपण थर लावलेत. खरंच हे मुलांची स्टॅमिना बघून आपल्याला बघायला आणि तो जल्लोष इथं आपल्याला करायला आनंद वाटेल आणि त्या जोशाने त्याच जल्लोष.
आजच्या दिवसाची अशी सुंदर तुमची हंडी बघायला मिळाली त्याबद्दल सर्वांचं धन्यवाद.
अरे काय करायचं, चपला तुटली नाही, ही बुटा घातले, हे बुटा इथं ढोकळे काय आपले सातर लावलं हे बघ इथं. पडलो आता काय करशील आता? पडलो.
बाई पडला, ब्लॉगर पडला बाई चिखलामध्ये.
व्हिडिओ करायला चाललाय तिथं पडलो नाही रे.
हे बघ आई शपथ.
अत्तर लावून झाले कडक मध्ये. आता आपण निघालो पनवेलला, कामड चालले, पोरं पण सर्व निघले.
आणि आपली पोरं पण सगळे निघले.
ती बघ पोरांची कमी ना आमची इथं बाई. जतीन भाई
आपले ड्यूक बघा आता KTM 64.
आम्ही बाहेरची पोरं घेत नाही, ऑनली पनवेल कोळीवाडा. कोण दिसला तर डायरेक्ट कमेंट करा. ही बघ गावातली पोरं खपत नाही. ही बघ 3-4 टेम्पो आहेत, 50-60 बाईक आहेत आमच्या.
तर मित्रांनो आता आलो आपण तिसऱ्या लोकेशन वरती आपल्या. मितेश भाईचा लुक बघू शकता. आणि आपला गाणं पण लागलंय.
कॅमेरा म्हणजे कॅमेरा लावला डोक्याला.
प्रणव शेठ यांचे ब्लॉग बघत राहा आणि हसत राहा. जो म्हणजे रात्री काय लुक करत होते. आपला सकाळी लुक बघितला, नारली करून लुक बघितला, आज पण काहीतरी करायचा ना. मित्रांनो, आता आपल्या पथकाचा ठिकाण आहे. आता अर्जुन ब्रो, किती पाचव्या ठिकाण ना आपला?
पाचवा ठिकाण आहे, पुढे जायचं.
कामोड्यामध्येच का?
कामोठ्यामध्ये.
कामोड्यामध्ये आता चला, कंटिन्यू राहते ब्लॉग मध्ये, डायरेक्ट तुम्हाला भेटतोय.